लाडक्या बहिणींचे हप्ते लाडक्या भावांकडून वसूल; त्रयस्थ मालवाहतूक चालकांची आरटीओ पोलिसांविरोधात आंदोलन. आमदार राजेश पाडवी यांची आंदोलनस्थळी भेट. आमदार पाडवी यांना 200 ते 250 टेम्पो चालक मालकांचे निवेदन सादर. शहादा परिसरात आरटीओ व शहर पोलिसांकडून मालवाहतूक गाड्यांच्या चालक मालकांकडून होत असलेली उघडी लूट, दादागिरी आणि तथाकथित हप्ते वसुली या विरोधात संतप्त टेम्पो चालक मालक संघटना यांनी मोहिदा चौफुली येथे चक्काजाम आंदोलन छेडत तीव्र निदर्शनं केली. आमदार राजेश पाडवी यांना दिलेल्या निवेदनात चालक मालक यांनी आरटीओ पोलिसांची उघडी लूट होत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. शहादा आणि आसपासच्या चौफुल्यांवर आरटीओ आणि शहर पोलिसांची संयुक्त कारवाई नावाखाली मालवाहतूक गाड्या अडवून 200 ते 400 रुपयांचे चलन नियमितपणे फाडले जात असल्याचा आरोप आहे. बहुसंख्य टेम्पो व इतर मालवाहतूक गाड्यांची सर्व कागदपत्र नियमांनुसार पूर्ण, फिटनेस, विमा, परवाना वैध असतानाही मुद्दाम किरकोळ किंवा खोट्या कारणांवर मेमो देऊन दंडात्मक कारवाई केली जाते, असा दावा निवेदनात करण्यात आलाय. हप्ता देणाऱ्या गाड्या मोकळ्या, प्रामाणिकांना टार्गेट. ज्यांनी हप्ते भरायचे गुप्त समझोते स्वीकारले आहेत, त्यांच्या गाड्या कोणतीही चौकशी न करता सोडून दिल्या जातात, तर नियम पाळणाऱ्या प्रामाणिक चालक मालकांवरच विशेष लक्ष ठेवून रोजच्या रोज चलन आणि दंडाची मार बसवली जात असल्याचा आरोप संघटनांनी केलाय. या तथाकथित लूट प्रवृत्तीमुळे मालवाहतूक व्यवसाय तोट्यात जात असून शेतकरी आणि कष्टकरी वर्गावर दुहेरी आर्थिक भार पडत असल्याचे संघटनांचे म्हणणं आहे. चालक मालकांनी नम्रपणे विनंती करूनही अधिकारी ऐकून घेत नसल्याची तक्रार करण्यात आली. रस्त्याच्या कडेला उभी असलेली गाडी असो किंवा चालकानं सीट पट्टा व्यवस्थित लावलेला असो, कुठल्याही प्राथमिक चौकशीशिवाय थेट चलन फाडण्याचा सपाटा सुरू असल्याचे चालकांचे म्हणणं आहे. यावेळी चालकाशी विनवणी झाली तरी चलन भरा नाही तर गाडी जप्त करू अशा तिखट धमक्या अधिकाऱ्यांकडून दिल्या जातात, असा गंभीर आरोप करण्यात आलाय. शहरातील महत्त्वाच्या चौफुल्यांवर नियमित नाकेबंदीच्या नावाखाली उभी केलेली तपासणी पथके प्रत्यक्षात अवैध वसुलीचे केंद्र बनली आहेत, अशी टीका काही वरिष्ठ चालकांनी केली. या प्रकारामुळे ट्रान्सपोर्टचा खर्च वाढत असून दंड आणि हप्त्यांच्या रकमेचा बोजा शेवटी मालावर आणि पुढे ग्राहक व शेतकऱ्यांवरच टाकला जातो, अशी कडवट भावना वाहक चालक मालकांनी व्यक्त केलाय. Rupesh Rajput, Nandurbar Bulletin Live, Shahada.